चाळीसगावात रात्रीच्या अंधारात वाळूचा धंदा जोमात, प्रशासनाच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह. चाळीसगाव प्रतिनिधी. तालुक्यात वाळूचा ठेका अधिकृतपणे बंद असतानाही रात्रीच्या वेळी शहरात होणाऱ्या बेकायदेशीर वाळूच्या वाहतुकीमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रात्री अपरात्री नदीपात्रातून वाळूचा अवैध उपसा करून ती शहरात आणली जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. विशेष म्हणजे प्रशासनाकडून रात्रीच्या वेळी गस्त घातली जात असतानाही वाळूने भरलेले डंपर प्रशासनाच्या नजरेतून कसे सुटतात याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अवैध वाळू उपशाचा पर्दाफाश. गेल्या काही दिवसांपासून चाळीसगाव तालुक्यातून वाहणाऱ्या नद्यांच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा होत असल्याच्या तक्रारी येत आहेत. दिवसा प्रशासनाच्या भीतीमुळे शांत असणारे हे वाळू माफिया रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन आपला धंदा बिनबोभाटपणे चालवत आहेत. या वाळूची थेट शहरात वाहतूक केली जात आहे. अनेक डंपर रात्रीच्या वेळी शहरात येताना दिसतात, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह. तहसीलदार यांनी अवैध वाळू उपशावर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्कल आणि इतर कर्मचाऱ्यांना रात्रीची गस्त घालण्याचे आदेश दिले आहेत. मात्र असे असतानाही वाळूने भरलेले डंपर शहरात सहजपणे येत आहेत. यामुळे गस्त घालणारे कर्मचारी आपले कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडत आहेत का, असा सवाल उपस्थित होत आहे. नागरिकांच्या मते प्रशासनाचा धाक कमी झाल्यामुळेच वाळू माफियांनी डोके वर काढले आहे. नागरिकांची मागणी. या गंभीर प्रकारामुळे शासनाचा महसूल बुडत आहेच, पण त्याचबरोबर पर्यावरणाचेही मोठे नुकसान होत आहे. नदीपात्रातील वाळू उपशामुळे नदीच्या नैसर्गिक प्रवाहांवर परिणाम होतो, ज्यामुळे भूजल पातळी खालावण्याचा धोका असतो. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने